वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ठाणे येथे इंडियन काॅपीराईट प्रोटेक्शन निर्मलरत्न चॅरिटेबल ट्रस्ट, दक्ष नागरिक पोलीस मित्र महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाराष्ट्र अभिमान पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात संपन्न. गुरुनाथ तिरपणकर यांनी ठाणे येथे सामाजिकरित्या समाजाचे आपण काही देणे लागतो याप्रमाणे प्रत्येक व्यक्ती आपल्या परीने काम करत असते. काही दानशूर व्यक्ती आपले सर्वस्व समाजसेवेसाठी अर्पित करत असतात, पण समाजासाठी गोरगरीब, गरजू, गरजवंतांना मदतीचा हात देणारी दानशूर व्यक्ती म्हणजे रामजीत जितू गुप्ता सर. महाराष्ट्रातील पीडित, कष्टाळू, समाजातील गरजू गरजवंतांना सहकार्य व मदतीचा हात देणारी व्यक्ती रामजीत गुप्ता अशी त्यांची ओळख आहे. समाजात अशा अनेक व्यक्ती आपापल्या परीने समाजकार्य करत असतात, त्यांचा योग्य तो सन्मान व्हावा या अनुषंगाने रामजीत गुप्ता सर यांच्या मार्गदर्शनाखाली इंडियन काॅपीराईट प्रोटेक्शन, निर्मलरत्न चॅरिटेबल ट्रस्ट, दक्ष नागरिक पोलीस मित्र महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने एसी क्लब हाऊस, लोढा अमरा, कोलशेत, ठाणे पश्चिम येथे महाराष्ट्र अभिमान पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी महाराष्ट्रातील शैक्षणिक, वैद्यकीय, उद्योगक्षेत्र, सांस्कृतिक, सामाजिक, कला, क्रीडा, आरोग्य, साहित्य, पत्रकारिता, शासकीय अधिकारी अशा विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या प्रतिभावंत व्यक्तींना त्यांच्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन त्यांना आकर्षक सन्मानपत्र व सन्मानचिन्ह मान्यवरांच्या हस्ते प्रदान करून त्यांना गौरवान्वित करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर कर्नल रवींद्रजी त्रिपाठी, मिस्टर मिसेस स्टार महाराष्ट्र विजेता प्राची जैन, अभिनेत्री साक्षी नाईक, सिव्हिल इंजिनियर दिगंबर तायडे, मॉडरेटर ज्योती सनई, वैद्यकीय मदत कक्षाचे न्यायिक सल्लागार धनाजी पवार, सोशल वर्कमध्ये पीएचडी केलेल्या डॉक्टर अनिता गुप्ता, मुंबईचे सेवानिवृत्त डीसीपी सीताराम न्याय निर्गुणे, महिला उद्योजक कामिनी भोसले, बिल्डर उद्योगपती अशोक जैन, दक्ष नागरिक पोलीस मित्र महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष राजेश भोसले, अँटी पायरसी सेल मुंबईचे तपासी अधिकारी रामजीत गुप्ता आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपाली गायकवाड व रघुसिंग राजपूत यांनी सदाबहार खेळीमेळीच्या वातावरणात उत्कृष्टरित्या केले. या प्रसंगी सर्व उपस्थित मान्यवरांनी कार्यक्रमाच्या आयोजनाची प्रशंसा केली, तसेच रामजीत गुप्ता यांच्या समाजकार्याचीही मुक्त कंठाने प्रशंसा केली. हा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा रविवारी यशस्वी करण्यासाठी सुलक्षणा कांबळे, गायत्री पांडे, राजकुमारी गुप्ता, दीपाली पाटील, रामजीत जितू गुप्ता, सारिका सौदा, स्नेहल ओव्हळ, केतन साळगावकर, मंगेश गुप्ता, महेश गुप्ता, ओम पांडे, रघुसिंग राजपूत, रुपाली गायकवाड, केतन म्हात्रे व सहकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. गुरुनाथ तिरपणकर यांनी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता केली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
तो वो कहते हैं ना कि नसीब जिनके ऊंचे और मस्त होते हैं, क्या नसीब जिनके ऊंचे और मस्त होते हैं, इम्तिहान भी उनके जबरदस्त होते हैं. तो यहाँ पर हर कोई बैठा है, सबके लाइफ में डिफिकल्टीज होती है एंड हमें लगता है कि हमसे ज़्यादा दुख किसी को नहीं मिल रहा है, बराबर है. फिर हम जब बाहर जाते हैं, दुनिया का दुख देखते हैं तो सोचते हैं दुनिया में कितना गम है, मेरा गम फिर भी कम है, right? So never give up in your life and keep doing the wonderful job, and that is why you all are here today. Thank you so much for the opportunity. Thanks.
समाज में कोई भी परिवर्तन लाने के लिए शासन की तरफ से बहुत काम होते हैं, लेकिन समाज में जो अच्छा परिवर्तन आता है वो समाज के द्वारा ही होता है. और उस कैटेगरी में जीतू गुप्ता जी, इनका ये जो कार्य है और इनके साथ में जितने लोग लगे हुए हैं वो बहुत ही अप्रिशिएबल है. They deserve.
सुप्रसिद्ध अभिनेत्री आहेत आणि त्यांनी या वेळात वेळ काढून आपल्याकडे इथे आलेले आहेत, आपल्या सोहळ्यात हजर झालेले आहेत. त्या मॅडमचा सत्कार करताना एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.